6500 भाषा या जगात आहेत, 1600 भाषा या देशात आहेत. पण माझा जन्म त्या भाषेत झाला जिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांना माझे अभिवादन. तसेच मराठीसाठी आपले संपूर्ण आयुष्य अर्पित करणारे कुसुमाग्रज या टोपण नावाने प्रसिद्ध असणारे विष्णू वामन शिरवाडकर यांना सुद्धा माझा अभिवादन. मी करिष्मा खोब्रागडे, चंद्रपूरवरून. कुसुमाग्रज यांच्या जन्मदिनानिमित्त राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेमध्ये माझे विषय आहे लाभले आम्हास भाग्य बोलत मराठी. मनाची भाषा प्रेमाची भाषा, मनाची भाषा प्रेमाची भाषा, मराठी आहे महाराष्ट्रांच्या लोकांची भाषा, मराठी आहे महाराष्ट्रांच्या लोकांची भाषा. आजकाल प्रत्येक दिवस साजरा करणं किती सोपं झालंय. चार लोक एकत्रित आली, नाचगाणी केली, मोठ्याने गाणी वाजवली, दंगा केला म्हणजेच तो दिवस साजरा झाला असं आपल्याला वाटते. तसेच परवा 27 फेब्रुवारी म्हणजेच जागतिक मराठी दिवस. हा दिवस मराठी भाषिक लोक मोठ्या उत्सवाने जगभर साजरा करतात. पण दैनंदिन जीवनात आपण त्या भाषेला योग्य तो दर्जा देतोय का? रोजच्या वापरण्यामध्ये आपण त्या भाषेचा वापर करत आहोत का? आणि राज्यभाषा म्हणून मान्यता प्राप्त झालेल्या भाषेला आपण योग्य न्याय देतोय का? याकडे आपल्याला लक्ष द्यायला पाहिजे. महाराष्ट्र भाषा बोलणाऱ्यांची संख्या, मराठी भाषा बोलणाऱ्यांची संख्या ही 9 कोटी आहे. मराठी भाषा ही 9व्या शतकापासून प्रचलित झाली. मराठी भाषेची निर्मिती ही संस्कृतमधून निर्माण झालेल्या महाराष्ट्रीय प्राकृत व अपभ्रंश या भाषांपासून झाली आहे. या उलट मराठी व अन्य काही भारतीय भाषांचे संस्कार होऊन संस्कृत भाषा निर्माण झाली असंही काही विद्वान आपल्याला सांगतात. इतका प्राचीन वारसा आपल्याला लाभला आहे तर तो आपल्याला टिकवायलाच पाहिजे. एकदा का तो आपल्या हातून गेला तर तो आपल्याला मिळणार नाही. ते म्हणतात ना, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, मराठीशिवाय अर्थ नाही या महाराष्ट्राच्या मातीला, मराठीशिवाय अर्थ नाही या महाराष्ट्राच्या मातीला. हल्ली अमेरिकेत असलेले मराठी भाषिक लोक आपल्या मुलाला मराठी यावी म्हणून ते मराठीच्या शिकवण्या लावतात आणि आपण महाराष्ट्रातील लोक आपल्या मुलाला इंग्रजी शाळेत पाठवतो. सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुलेंनी शेण, दगड, माती इत्यादींचा मारा सहन करून आपल्याला मोफत शिक्षण मिळवून दिले आणि आपण काय करतो, आपल्या मुलाला खाजगी शाळेत पाठवतो. त्याचमुळेच आज मराठी शाळा आणि सरकारी शाळा दोन्ही बंद होण्याच्या मार्गावर आले आहेत. चुकतो कोण? आपणच.
मला वाटते तुम्ही कोणत्याही माध्यमातून शिक्षण घ्या, ते इंग्रजी असो वा हिंदी असो, पण प्रत्येकांना आपली राज्यभाषा आलीच पाहिजे. आज इंग्रजी माध्यमातून शिक्षण घेतलेल्या लोकांना ना धड्यागतीने मराठीही बोलता येत, ना धड्यागतीने मराठी लिहितासुद्धा येत. हे एक खूप लाजिरवाणी गोष्ट आहे. संत ज्ञानेश्वर म्हणतात, माझ्या मराठीची बोलू कौतुके, परी अमृतातही पैजा जिंके, ऐशी अक्षरे रसिके मेळविन. ते म्हणतात, माझा मराठीचा शब्द हा मला कौतुकासारखा वाटतो. जर मी त्याची पैज अमृतासोबत जरी लावली तरीही पण माझा मराठी शब्द जिंकेल, कारण माझ्या मराठी शब्दामध्ये गोडावा आणि माधुर्य अधिक आहे. मी माझ्यासोबत घडलेला प्रसंग सांगू इच्छिते. गेल्या डिसेंबर महिन्यामध्ये मी विशाखापट्टणम येथे फिरायला गेली होती. तर तिथे वास्तव्यात असलेले त्या राज्यातील लोक ते फक्त त्यांच्याच भाषेमध्ये बोलायचे. ते त्यांच्या भाषेमध्ये हिंदीचा खूप कमी वापर करायचे. त्यांच्यावरून एक शिकायला मिळालं की आपण आपल्या राज्यभाषेबद्दल प्रेम ठेवलं पाहिजे. आणि आपण काय करतो, समोरच्याला थोडंही मराठी समजली नाही की आपण हिंदीमध्ये सुरू होऊन जातो. अरे पण का, शिकू दे की त्याला पण आपली मराठी. कारण ज्ञानदेवांनी रुजवली ती भाषा मराठी, शिवरायांनी टिकवली ती संस्कृती मराठी, संतांनी वाढवला तो वाण मराठी, आमची मायबोली आमचा अभिमान मराठी, आमची मायबोली आमचा अभिमान मराठी. आणि मला एक मराठी मुलगी असल्याचा अभिमान आहे. 19व्या आणि 20व्या शतकातील कवी, लेखक आपल्या शब्दसामर्थ्यांमधून मराठी भाषेची समृद्धी केली आहे. सध्या राज्य सरकारने सुद्धा मराठी विकास संस्थेमार्फत विविध योजना ठेवून मराठी भाषेला चालना देत आहे. सध्या हल्ली Mpsc आयोगाने सुद्धा प्रत्येक विद्यार्थ्यांना मराठी भाषेचे प्रमाणपत्र हे अनिवार्य केले आहे. कुठून तरी आपल्याला वाटते की मराठी भाषेला नक्कीच चालना मिळत आहे. त्यासाठी मी सरकारचे आभार मानते. कारण आपण जर त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं तर आपली मराठी भाषा एक दिवस अंधारामध्ये जाईल. मग ते म्हणतात ना, सध्या अंधार झाला दिवा पाहिजे, अंधार झाला दिवा पाहिजे, या राज्याला शिवरायांची मराठी पाहिजे, या राज्याला शिवरायांची मराठी पाहिजे. जर आपल्यालाच आपल्या मराठीबद्दल प्रेम नसेल तर मग आपल्या समोरच्या पिढीला तरी तो कसा अभिमान होणार आहे. आता मराठी भाषेने कात टाकली आहे. फिनिक्स पक्षाप्रमाणे ती उंच झेप घेत आहे आणि या प्रवासात आपण तिच्या सोबत राहणे हे आपले आद्य कर्तव्य आहे आणि ते आपण सर्वांनी पार पडायलाच पाहिजे. तुम्ही हिंदीत बोला किंवा इंग्रजीमध्ये बोला, पण शक्य तितके तुम्ही मराठीत बोलण्याचा प्रयत्न करा. कारण 1300 वर्षाची परंपरा लाभलेल्या, जगात 19व्या स्थानावर आणि देशात चौथ्या स्थानावर असलेल्या मराठीचं मराठीपण जपा आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या महाराष्ट्राचं मराठीपण जपा. मला मराठी बोलण्याचं भाग्य मिळालं हेच मी माझे पुण्य समजते. जय महाराष्ट्र.